आजचंही चित्रकूट बघा कसं दिसतंय, पूर्णपणे जंगल आहे आणि छान हिरवळ आहे सगळीकडे. Hi, good morning. आम्ही निघालोय आता चित्रकूटहून जबलपूरला. चित्रकूट फार सुंदर आहे, पुन्हा एकदा यावंसं वाटेल इथे. आणि मला जास्त इथला निसर्ग आवडला. So bye bye Chitrakoot.
Hi.
Chitrakoot Jabalpur road. हा जो एरिया आपण बघतोय हा जबलपूरकडे जाणारा रस्ता आहे आणि इथे ठिकठिकाणी ना त्यांनी बिबळ्याचे चित्र लावलेत, म्हणजे असे फोटो लिहिलेत की तुम्ही सावधान राहा म्हणून. म्हणजे इथे प्रमाण खूप आहे, तरस भरपूर आहेत या रस्त्यावर. तुम्ही बघाल तर सगळीकडे जंगल दिसतंय बघा, दोन्ही बाजूला घनदाट झाडी आहे. पलीकडच्या साईडने रेल्वे ट्रॅक पण जात आहे इथून. फार सुंदररित्या वन मेंटेन केलेली आहेत. कालीमाता मंदिर आहे इथे, सुंदर आहे अगदी सगळ्या गोष्टी. जबलपूर तरी अजून इथून 2.25 तास आहे आणि या हायवेवर आहोत आम्ही. कुठली तरी खूप मोठी फॅक्टरी आहे ही.
जबलपूर आता हार्डली 20 मिनिटावर आलेलं आहे. आमचा छान प्रवास झाला. चित्रकूट ते जबलपूर अतिशय मस्त रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला रस्त्याचे जंगल आहे मोस्टली. हायवे पण चांगला आहे बऱ्यापैकी. सो चला आता जबलपूर फिरूया आपण. जबलपूर जवळील भेड़ाघाट इथे आम्ही आत्ताच एंटर झालेलो आहोत. भेड़ाघाट हे एक छोटं आहे टाउन आणि इथे आमचं हॉटेल आहे MP टुरिझमचं. आम्ही आता लंचला रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. इथे रिसॉर्टला चेक इन केलं. मार्बल रॉक MPTचं हे रिसॉर्ट आहे. लोकल ऑथेंटिक चिकन मागवलं आहे, चपाती आहे आणि राईस. जबलपूर जवळील हे भेड़ाघाट आणि ही आहे नर्मदा नदी. आम्ही लंच केला आता आणि फिरायला निघालोय. अतिशय सुंदर असं हे गाव आहे आणि इथे यायलाच पाहिजे, इतकं छान आहे. शांत आहे अगदी. निसर्ग तर खूपच सुंदर आहे इथला. आम्ही आता भेड़ाघाट येथे चाललोय आणि तिथे जाताना एक पॉइंट लागतो आपल्याला आता. भेड़ाघाट येथील वॉटरफॉलला आम्ही चाललोय. तुम्ही बघाल आपल्या आजूबाजूला सगळी मार्बलच्या मूर्त्यांची आणि अजून काही काही शंकराच्या पिंड, नंदी अशी सगळी दुकानं दिसतील बघा तुम्हाला. कारण ह्या संपूर्ण परिसरात 5 किलोमीटरच्या परिसरात मार्बल मिळतो. नर्मदे नदीला लागून जो आहे तिथे मी तुम्हाला घेऊन जाणारच आहे, तसा मार्बल इथे मिळत असतो. सो इथे त्यामुळे या सगळ्याची दुकानं खूप दिसतील बघा तुम्हाला. हे वडाचं झाड बघा किती सुंदर आहे, मोठं आहे अगदी. आणि ही विंडो खिडकी आहे. आपण चाललोय आता रोपवे मधून, नर्मदा रोपवे.
ये नॉर्मल रास्ता है क्यों?
धुवाधार वॉटरफॉल असंही इथे म्हटलं जातं या पॉइंटला. आपण रोपवेनी आता बघतोय धुवाधार वॉटरफॉल.
गिअर चेंज हुआ.
आणि हे जे आपल्याला नदीतले दगड दिसत आहेत किंवा त्याला खडक म्हणू शकतो, हे सगळं मार्बल आहे. यावर जी एक थर जमला आहे काळपटपणाचा, तो थर जर आपण काढला तर तिथे स्वच्छ पांढरा मार्बल आहे. त्यामुळे इथे मार्बलचं उत्पादन खूप होतंय. खूप सारी दुकानं आम्ही आता बघितली, त्यात मूर्त्या आणि बऱ्याचशा शोभेच्या वस्तू वगैरे मार्बलच्या बनवल्या जातात. हे रोपवेमधून फार सुंदर छान शूटिंग होतंय आमचं आणि आपण छान बघू शकताय हे सगळं. नर्मदा नदी. किती सुंदर दिसतंय हे सगळं. रोपवे असल्यामुळे ना या सगळ्या गोष्टी आपण इझिली बघू शकतोय आणि पटकन बघून देखील होत आहेत.
चालावं नाही लागत.
हो, जास्त <laughs> राजेश म्हणतो जास्त चालावं नाही लागत आहे.
ही जी वाट दिसते ना, हा रस्ता दिसतोय, इथे बऱ्याचशा मूवीजचं शूटिंग झालंय. अशोका, डंकी, आता जो नवीन येऊन गेला मोहेंजोदरो. भेड़ाघाटमधील हे पंचवटी घाट म्हणून प्रसिद्ध असलेली ही जागा आहे. या पायऱ्यांनी उतरून आम्ही खाली आलो. आणि ते जे दिसतंय ना लांबवर, हे या रिसॉर्टला आम्ही राहतोय. मध्य प्रदेश टुरिझमच्या ना सगळे लोकेशन्स फार सुंदर त्यांनी घेतलेले आहेत. तसंच हेही रिसॉर्ट फार छान त्यांनी घेतलंय. या रिसॉर्टचं नाव आहे मध्य प्रदेश टुरिझम रॉक मार्बल, कारण या एरियात संपूर्णपणे मार्बल तयार होत असतो. हे जे समोर तुम्हाला रॉक दिसतंय ना, यापासूनच मार्बल केला जातोय. आणि पांढरट असे खडक दिसत आहेत, ते अख्खं मार्बल आहे. हे MPT marble cafe आहे भेड़ाघाट येथील. याचंही लोकेशन फार सुंदर आहे. नदी जस्ट मागे आहे याच्या. प्लांटेशन फार सुंदर केलेलं आहे. इथून नदी एकदम जवळ आहे. आपण आता जे पंचवटी घाटला खाली उतरलेलो, ही नदी इथून खालून दिसते बघा. हा कॅफेची मागची साईड आहे बसायला. किती सुंदर व्ह्यू आहे की नाही कॅफेमधून बघायला. आपण आता इथेच खाली उतरलो होतो. हा पंचवटी घाट आहे. हे मध्य प्रदेश टुरिझम जबलपूरजवळ मध्य प्रदेश टुरिझम यांचं हे रिसॉर्ट आहे. जबलपूरजवळ भेड़ाघाट म्हणून आहे, इथे हे सुंदर रिसॉर्ट आहे.
रिसेप्शन आहे हा area. Marble Rock, MPT Marble Rock हे याचं नाव आहे या रिसॉर्टचं. ही समोर जी आपल्याला दिसते ती नर्मदा नदी आहे. हे बघा. गार्डन फार सुंदररित्या मेंटेन केलेलं आहे. जस्ट पाऊस पडून गेला आहे. ह्या रूम्स आहेत सगळ्या या बाजूला. टेंट पलीकडच्या साईडला आहे. पण अतिशय अप्रतिम असं रिसॉर्ट आहे हे. स्विमिंग पूल आहे इकडे.